स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांचे विविध मागण्यांसाठी मागील 9 दिवसांपासून शेगाव तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू आहे. मात्र संबंधित प्रशासन याची दखल घेत नाहीये. त्यामुळे संतप्त कार्यकर्त्यांनी प्रकृती बिघडलेल्या उपोषणकर्त्यांना उचलून थेट जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आणलं. त्यावेळी प्रशासनाची मात्र भंबेरी उडाली. दरम्यान काही मागण्या मान्य झाल्या आहेत, त्यामुळे हे आंदोलन आता मागे घेण्यात आलंय. नाफेडला विकलेल्या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या उडीद, तूर, हरभरा यांचे पैसे मिळावेत, सोयाबीन अनुदान तात्काळ देण्यात यावं, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी यासह विविध मागण्यांसाठी शेगावच्या तहसील कार्यालयासमोर मागील 9 दिवसांपासून स्वाभिमानीनं आमरण उपोषण सुरू केलं होतं. मात्र प्रशासनानं याची दखल घेतली नाही. त्यामुळे स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी 2 दिवसांपासून विविध प्रकारे आंदोलन केलंय, तरी देखील प्रशासन जागं होत नाहीये. हे पाहून आणि त्यातच उपोषणकर्त्यांची प्रकृती बिघडल्यामुळे कार्यकर्ते आक्रमक झाले. चिडलेल्या कार्यकर्त्यांनी प्रकृती बिघडलेल्या उपोषणकर्त्यांना चक्क जिल्हाधिकारी कार्यालयामध्येच आणलं आणि यामुळे प्रशासन मात्र चांगलंच हादरलं होतं. पोलीस बंदोबस्त देखील इथे तगडा लावण्यात आला होता. यावेळी कार्यकर्त्यांनी प्रचंड घोषणाबाजी करत नाराजी व्यक्त केली आहे. प्रशासन दबाव वापरत असल्याचं पाहून कार्यकर्त्यांनी उपोषणकर्त्यांना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये उचलून नेलं आणि त्यातील काही मागण्या मान्य झाल्यामुळे अखेर आंदोलन मागे घेण्यात आलंय.
गेल्या शेतकरी शेगावला बेमुदत उपोषणाला बसले होते. या शेतकऱ्यांची मागणी अशी आहे की 1506 शेतकरी त्या तालुक्यातले हे तुरीच्या ऑनलाईन नोंदणीतून वगळण्यात आले होते आणि अजूनही बरेचसे शेतकरी आहेत की जे त्या यादीमध्ये नाही आहेत. तर या शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की आम्हाला 1000 रुपयाचं जे अनुदान सरकार देणार होतं त्या अनुदानास आम्ही पात्र आहोत, आम्हाला ते दिलं पाहिजे. 8 दिवस झाले या ठिकाणी आंदोलन सुरू होतं, परंतु प्रशासनानं कुठलीही दखल घेतली नाही. शेवटी शेतकऱ्यांनी संताप कायदा हातात घेऊन व्यक्त केला, त्यामुळं प्रशासनालाही दखल घ्यावी लागली आणि आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या केबिनचा ताबा घेण्यासाठी खऱ्या अर्थाने या ठिकाणी आलो होतो, परंतु जिल्हा प्रशासनाने काही मागण्या या ठिकाणी आमच्या मान्य केलेल्या आहेत. त्यामध्ये 1506 शेतकरी त्याच्यामध्ये त्या ऑनलाईन नोंदणीच्या ह्याच्यात घेण्याचं त्यांनी या ठिकाणी कबूल केलेलं आहे. तसा प्रस्ताव त्यांनी आजच पाठवलेला आहे आणि उर्वरित शेतकरी सुटले त्याची पण यादी घेऊन ती त्यांनी आम्हाला द्यायला सांगितलेली आहे. ती पण उद्यापर्यंत आम्ही देऊन ते पण शेतकरी बसवण्याचं आश्वासन त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. दुसऱ्या बाजूला नाफेडचे तुरीचे, हरभऱ्याचे, उडदाचे जे पैसे शेतकऱ्यांचे बाकी आहेत तर त्या संदर्भामध्ये एक 7 तारखेपर्यंत म्हणजे 8-7 तारखेला जिल्हाधिकारी मॅडमची सही होऊन तो प्रस्ताव जाईल आणि ते पैसे आम्ही ताबडतोब देऊ. एक 8 तारखेपर्यंत आम्हाला मुदत द्या अशा पद्धतीची विनंती जिल्हा प्रशासनाने आम्हाला त्या ठिकाणी केलेली आहे. एक 4-5 दिवसामध्ये ते पैसे आम्ही पे करू असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. दुसरं, दुष्काळाची परिस्थिती असताना जिल्ह्यामध्ये मायक्रो फायनान्स, फायनान्स बँका आणि पतसंस्थांची सक्तीची जोरदार वसुली सुरू आहे. तर ती वसुली थांबवण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी 8 तारखेला या सगळे बँकर्स, लायसनवाले सावकार मायक्रो फायनान्स आणि फायनान्सची एक मीटिंग आमच्या उपस्थितीमध्ये आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी होणार आहे आणि सक्तीनं ती सक्तीची वसुली थांबवावी अशा पद्धतीचे आदेश ते त्या ठिकाणी काढतायत. त्यानंतर थंडीमुळे जे काही पिकं या ठिकाणी करपले गेले याचे पंचनामे करण्याचा आदेश त्यांनी कालच दिला असं जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं. पण आम्ही त्यांना सांगितलं नुसते पंचनामे नको, आम्हाला पैसे पाहिजे. पंचनामे असे अनेक होतात, प्रस्ताव जातात पण पुढे काही होत नाही. तर त्या संदर्भामध्ये तो प्रश्न सरकार पातळीवरचा असल्यामुळं त्यांनी पंचनामे तातडीनं करून पाठवण्याचं आश्वासन त्या ठिकाणी आम्हाला दिलेलं आहे. आणि जो माल शेतकऱ्यांना वापस घेऊन जायला त्यांनी सांगितलं जिनिंग प्रेसिंगने, तो माल शेतकऱ्यांना वापस आम्ही घेऊन जायला सांगणार नाही असंही त्या ठिकाणी आम्हाला यांनी आश्वस्त केलेलं आहे. काही मागण्यांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी तोडगा निघालेला आहे. आम्ही एक 8 तारखेपर्यंत जिल्हा प्रशासनाला आणि सरकारला मुदत देणार आहोत. 8 तारखेपर्यंत आमच्या मागण्या सकारात्मक दिलेलं आश्वासन जर यांनी पाळलं नाही तर 8 तारखेनंतर या जिल्ह्यामध्ये कोणत्याही क्षणी आणि कोणत्याही प्रकारचं गनिमी काव्यानं आंदोलन चालू होईल आणि होणाऱ्या आंदोलनातून होणाऱ्या परिणामाला जिल्हा प्रशासन आणि सरकार त्याला जबाबदार असेल.
शिवाजी मामणकर, C 24 तास, बुलढाणा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.